नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नाना पटोलेंच्या भंडाऱ्यातील बॅनर ठरतायत चर्चेचा विषय. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात काँग्रेसने निवडणूक लढवली व चांगला विजय मिळवला. अशातच नाना पटोले आता माझगाव क्रिकेट क्लबचे सदस्य झालेले आहेत. त्यांना शुभेच्छा देणारे बॅनर भंडाऱ्यात ठिकठिकाणी लागलेले पाहावयास मिळत आहेत. जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती मदन रामटेके यांनी लावलेले आमच्या भंडाऱ्याचा नाना बनेल मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष ये वादा रहा अशा आशयाचे हे बॅनर आता चर्चेचा विषय ठरताना दिसत आहेत. अमोल काळे यांच्या निधनानंतर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपद रिक्त आहे. ही अध्यक्षपदाची निवडणूक आता होणार आहे. राजकारणात कित्येकांची विकेट घेणारे नाना आता क्रिकेटच्या मैदानावर काय जादू दाखवणार, कोणाला क्लीन बोल्ड करणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.